हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या देवघरामध्ये ओळख न पटणाऱ्या किंवा झिजलेल्या, भंगलेल्या किंवा एकाच देवाच्या जर का जास्त मूर्ती किंवा टाक असतील तर त्यांचं विसर्जन करणं योग्य आहे का? असल्यास विसर्जन कसं करायचं? देवपूजा आणि देवारा याविषयी आपलं शास्त्र काय सांगतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक शेअर करा. तर आपल्या देवघरामध्ये विविध प्रकारच्या मूर्ती, फोटो, टाक हे असतात आणि आपल्या कुटुंबातली समजा एखादी व्यक्ती कुठं तीर्थयात्रेला गेली की आपल्याबरोबर तिथल्या देवांचे फोटो किंवा प्रतिमा घेऊन येते, हे अत्यंत चुकीचं आहे. जर का आपल्याला अगदी देवघरामध्ये देवांची, देवतांची, टाकांची, मूर्तीची गर्दी ही करायची नाही आहे. देवघरामधले देव हे सुटसुटीत असावे, त्यांना तिथं वावरायला थोडीशी जागा ही असली पाहिजे. आणि कुठलेही देव, कुठलंही यंत्र, कुठल्याही प्रतिमा, कुठल्याही मूर्ती जर का आपण एखाद्या तीर्थस्थानावरून आणल्या तर सगळ्यात आधी त्या देवतांची सेवा करता आली पाहिजे आपल्याला, त्यांची पूजा ही रोज झाली पाहिजे. नुसत्याच देवांच्या मूर्ती आणून देवघरामध्ये ठेवणं हे योग्य नाही. त्यांची शास्त्रोक्त पद्धतीनं सगळी सेवा ही झाली पाहिजे, नाहीतर मग त्याचे जे दुष्परिणाम असतात ते आपल्याला भोगावे लागतात किंवा त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. त्यामुळं जिथं जाईल तिथून देव गोळा करायचे नाही आहेत. ज्या देवांची आपल्या देवघरामध्ये गरज आहे, पूर्वापार कुळाचार पद्धतीनं जे देव आलेले आहेत, जे टाक आलेत, प्रत्येक घराचं, प्रत्येक कुळाचं कुळदैवत हे वेगळं असतं आणि जे ते देवच आपल्याला आपल्या घरामध्ये हे स्थापन करायचे आहेत. दुसऱ्यांच्या देवघरामधले बघून किंवा अतिशय श्रद्धेनं आपण कुठेही गेलं तर आपल्याला वाटतं की हा देव आपल्या घरी असावा, तर असं करणं अत्यंत चुकीचं आहे. तर काही घरात बघा एकाच देवांच्या चार चार मूर्ती असतात, हे सुद्धा चुकीचं आहे. काही मूर्तींचे अवयव हे भग्न झालेले असतात किंवा झिजलेले असतात, ते सर्व आपल्याला समोर दिसत असताना सुद्धा आपल्याला त्यांचं विसर्जन करण्याचं धाडस होत नाही. यामागं एकच कारण असतं, ते म्हणजे देवाविषयीची धास्ती. हा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. तर असं करायचं नाही आहे. जर का आपले परंपरेनं चालत आलेले देव असतील आणि ते देव जर का खराब झालेले असतील, भग्न झालेले असतील, त्यांचा एखादा विशिष्ट अवयव हा झिजला असेल तर तुम्ही तुमच्या घरातील जे मोठे लोक असतात त्यांना विचारून तुम्ही ते देव हे नवीन करून घेऊ शकता. श्रावण महिना हा नवीन देव करण्यासाठी अत्यंत योग्य आणि पवित्र महिना आहे. त्यामध्ये तुम्ही नवीन देव हे करून घेऊ शकता आणि आधीचे देव विसर्जन करू शकता. तर देवघरामधल्या मूर्तींचं, जुन्या टाकांचं विसर्जन कसं करायचं याविषयी मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर का तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. जर का शास्त्राची कास धरली तर वरील प्रकारचे सगळे संशय हे क्षणार्धात नाहीसे होतात आणि आपल्याला आपल्या देवांची कटकट किंवा अटघळ न वाटता अतिशय उत्साहवर्धक काम आपल्याला देवपूजेचं वाटतं. बघा, देवघरामध्ये अतिशय गर्दी असेल, भरपूर देव असतील तर देवपूजा करायचा आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळं अगदी मोजकेच देव जे आपल्याला करणं शक्य आहे सेवा, तसेच देव आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहेत. तर धर्मशास्त्राचा पहिला नियम देवदेवतांच्या मूर्तीच्या संख्येविषयी आहे. विविध स्मृती व पुराण ग्रंथाचे निष्कर्ष काढल्यास ते पंचायनातील बाण, शालिग्राम, देवी, नर्मदा, गणपती, सूर्यकांत मणी, चक्रांकित यांना अनुकूलन आहेत. हल्ली पंचायताचा लोप होत चाललेला आहे, त्यामुळे शास्त्रातील नियमांना व्यवहारात फारसा वाव मिळत नाही. आता उरल्या मूर्ती, प्रतिमा, टाक आणि फोटो. पण त्या बाबतीत सुद्धा आपली एक सामान्य धारणा अशी आहे की एकाच देवतांच्या अनेक मूर्ती किंवा प्रतिमा असू नये. पूर्वीच्या काळी फोटो नव्हते, म्हणजे फोटोचं सायन्स तेव्हा विकसित झालं नव्हतं. तर आता फोटोचं तंत्र अवगत झाल्यामुळं आपल्याला हव्या त्या मूर्तीचे, सत्पुरुषाचे फोटो हे सहज उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळं देवाऱ्यामध्ये आपली इष्टदेवता आणि सद्गुरूंचा एकच फोटो असणं आवश्यक आहे. याखेरीज अन्य देवदेवतांच्या मूर्तींचे फोटो हे कटाक्षानं अति संख्येमध्ये असतील तर टाळायचं आहे. शास्त्राचा दुसरा नियम म्हणजे पितळेच्या आणि तांब्याच्या मूर्ती किती पिढीपर्यंत आपण वापरू शकतो. तर पितळेच्या आणि तांब्याच्या ज्या मूर्ती आहेत त्या एक पिढीपर्यंत वापरू शकतो, म्हणजे साधारण 21 वर्षापर्यंत वापरू शकतो. चांदीच्या मूर्ती ह्या 2 पिढीपर्यंत म्हणजे सुमारे 40 ते 45 वर्षांपर्यंत आपण वापरू शकतो. आणि जर का तुमच्या घरामध्ये सोन्याच्या मूर्ती असतील तर 4 पिढ्यांपर्यंत म्हणजे सुमारे 90 वर्ष तुम्ही त्या मूर्ती ठेवू शकता. या कालावधीमध्ये मूर्तीवर अभिषेकाच्या वेळी होणाऱ्या रासायनिक प्रक्रियेचा वेळ हा अनुसरून धरलेला असतो आणि हा निकष लावला तर देवघरातील बऱ्याच मूर्ती ह्या आपोआप कमी होतील. तिसरा नियम म्हणजे ज्या मूर्तींची नावं आपल्याला माहीत नाही किंवा ज्यांची ओळख आपल्याला पटत नाही, त्याच पद्धतीनं एखाद्या मूर्तीचा जर का अवयव झिजला असेल, भंग पावला असेल तरी त्या मूर्ती देवाऱ्यामध्ये ठेवता येत नाहीत. बघा, बऱ्याच जणांना आपल्या पूर्वीची पिढीमध्ये जे काही देव असतात ते ओळखता येत नाही. आपल्या आजी, पंजोबा, पणजी ह्यांनी काही देव आणलेले असतात, पण आपल्याला साधी त्यांची ओळखही नसते. तर असं असेल तर तुमच्या घरामधील मोठ्यांना त्या मूर्तीची, त्या देवाची ओळख ही शक्य असेल तर करून घ्या. आणि ज्या देवीदेवतांची ओळख तुम्हाला नाही अशा मूर्ती विसर्जित केल्या पाहिजेत असं शास्त्र सांगतं. ज्या देवीदेवतांची ओळख तुम्हाला आहे त्यांचीच आपल्याला पूजा आणि सेवा करायची आहे.
चौथा नियम म्हणजे अंगठ्यापेक्षा अधिक उंचीचे देव हे आपल्या देवघरामध्ये नसले पाहिजे. म्हणजेच आपल्या वितीपेक्षा मोठ्या मूर्ती घरामध्ये ठेवता येत नाहीत. अतिशय भव्यदिव्य आकाराच्या मूर्ती या घरामध्ये असू नयेत. देवघरामधल्या मूर्ती ह्या नॉर्मल आकाराच्या म्हणजे साधारण आपल्या अंगठ्याच्या उंचीच्या असायला हव्यात असं शास्त्र सांगतं. याच पद्धतीनं देवघराच्या बाबतीतले अनेक नियम, देवघरांच्या टाकांच्या विषयी पूर्ण माहितीचा, संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर हे व्हिडिओ नक्की जाऊन पहा. आजचा व्हिडिओ आवडल्यास ना लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.